नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe. मी तुम्हाला सध्या थोडं ताणात दिसत असेल, कारण माझं डोकं खूप उठलं ह्या व्हिडिओवर. FMD हा आजारावर माझं खूप डोकं उठलं आहे. का तर पहिले दोनदा व्हिडिओ बनवला, एका याच्यामध्ये तर आवाज आला नाही, एका याच्यामध्ये व्हिडिओ बनलाच नाही, दिमाग खराब झाला एकदम. तर बघा, FMD आजाराबद्दल मला बऱ्याचशी फोन येत होते, केस येत होत्या की बाबा असा असा प्रॉब्लेम आहेत आमच्या शेळ्यांना, तर काय उपाय करावा, काय याच्यापासून कारण असेल आणि काय करावं. तर चला, FMD आजाराबद्दल सर्व काही माहिती सांगतो आणि कृपया करून माझा ताण दूर करण्यासाठी तुम्ही व्हिडिओला लाईक करा. त्याच्यानंतर बघा, आता शेळ्या बघा थोड्याशा आणि मी तुम्हाला सांगतो FMD आजाराचे लक्षणं. सर्वप्रथम मित्रांनो, FMD आजार म्हणजे काय? FMD आजार म्हणजे लाळ्या खुरकुत. लाळी लाळी म्हणल्यानंतर तो तोंडाला होईल आणि खुरकूत म्हणल्यानंतर पायाला होईल. म्हणजे हे दोन कारणं तुम्हाला सगळ्यात पहिले लक्षात आले पाहिजे. त्याच्यानंतर लाळी खुरकूत म्हणल्यानंतर शेळीला तोंडामध्ये फोडं वगैरे येणे. त्याच्यानंतर मित्रांनो, लाळी खुरकूत हा आजार संसर्गजन्य आहे, हेही तुम्ही लक्षात घ्यायला हवं. संसर्गजन्य असल्यामुळे एका शेळीपासून दुसऱ्या शेळीला होतो आणि जर तुम्ही जर आजूबाजूला आपल्या आजूबाजूच्या खांडामध्ये परिसरामध्ये जर शेळ्यांना झाला असेल तर आपल्या शेळ्यांना होण्याची दाट शक्यता असते. आजूबाजूच्या गावात जरी झाला तरी जर तुम्ही त्यांच्या शेळ्याला हात लावला किंवा तुम्ही त्या शेळ्या जिथं पाणी पित्या तिथं पाणी पित्या, तिथं यांना पाणी पाजिलं, असे बरेचसे कारणं असू शकतात. कारण हा जसं कोरोना व्हायरस होता का, त्या प्रकारचा हा FMD आजार आहे. एका शेळीला दुसऱ्या शेळीला दुसऱ्या शेळीपर्यंत झपाट्याने वाढत असतो. हे झालं मित्रांनो एक कसा येतो याचं एक कारण. त्याच्यानंतर मित्रांनो, याचे काही लक्षणं तुम्हाला सांगतो. लक्षणं आता लाळी कुरकुती म्हटल्यानंतर शेळीला सगळ्यात पहिले लाळी येते ही तोंडात. तर सगळ्यात पहिलं लक्षण आपल्याला दिसेल तोंडामध्ये सारखी सारखी लाळ चालू असणे शेळीला आपल्याला जाणवते. त्याच्यानंतर तिला रवंथ करण्यासाठी थोडासा प्रॉब्लेम होतो. शेळी रुंगते मित्रांनो. शेळीला हाय टेम्परेचर असतं, म्हणजे खूप प्रमाणात ताप असतो या FMD आजारामध्ये. आणि FMD आजारामध्ये आणखीन एक गोष्ट होती, ती म्हणजे तिच्या खुरकूत. खुरकूत म्हणल्यानंतर येते पाय. त्याच्या खुरामध्ये असं चिगदळ्यावानी होतं, पूर्ण खुरं हे ओले होत असतात, तिला चालायला प्रॉब्लेम होतात, शेळी लंगडायला लागते आणि बरेचसे प्रॉब्लेम तिला होतात. त्याच्यानंतर मित्रांनो, तोंडामध्ये व्हाईट कलर, जसं आपलं तोंड येतं त्याच्यानंतर फोड कसे येते तोंडाला, त्या पद्धतीने तोंडाला शेळीच्या फोडं येत असतात. शेळी खाणं, चारा खाणं पूर्णपणे बंद करून टाकते. हे झाले मेन मेन लक्षणं. पुन्हा एकदा सांगतो, तोंडामध्ये फोड वगैरे येणे, लाळ सारखी चालू राहणे, त्याच्यानंतर पायामध्ये खुरकूत, पाय चिकदळल्यावानी होणे, शिळीला लंगडायला लागणे, त्याच्यानंतर रुंगणे म्हणजे काय, चारा खाणं बंद करते, हाय टेम्परेचर असतं. तर एवढे सगळे प्रॉब्लेम या FMD आजारामध्ये होत असतात आणि शेळ्यांचं मर्तुकीचं प्रमाण या आजारामुळे वाढतं. याच्यामध्ये जे पिल्लं असतात त्या पिल्लांना शक्यतो FMD होत नाही, पण झाला तर पिल्लं फास्ट फास्ट मरतात. पण शक्यतो एक 7 ते 9 महिन्याच्या पुढच्या शेळ्यांना फास्ट हा आजार होत असतो, छोट्या पिल्लांना कमी प्रमाणात होतो. तर चला, तुम्हाला कोणाला होतो, कसा होतो हे तर मी तुम्हाला सांगितलं. आता याच्यावर उपाय काय काय आहे आणि ते उपाय कोणाकोणाला चालतात, कसे चालतात. सर्वप्रथम मित्रांनो, रोग होऊ नये, कारण आता बऱ्याचशा लोकांना अजून आता तुमच्या भागात आला नसेल, पण जर येणार असला तर होऊ नये म्हणून याच्यासाठी येते FMDची लस, लाळ्या खुरकुताची लस येते. दर 6 महिन्याला ते 1 वर्षाला ही लस देऊ आपण शकतो, आपण देऊ शकतो. तर तुम्ही काय करायचं आहे, डॉक्टरांच्या सल्ल्याने FMD लस ही देऊन घ्यायची आहे. ही झालं आपलं पहिलं निदान. त्याच्यानंतर मित्रांनो, जर तुमच्या शेळीला आता झाला असेल तर झाल्यानंतर काय करायचं, जर शेळ्या गाभण असल्या किंवा लहान पिल्लं असली तर आयुर्वेदिक FMDच्या लाळ्या खुरकुताच्या गोळ्या भेटतात मित्रांनो, त्या गोळ्या तुम्हाला द्यायच्या आहे. पावडरमध्ये बी भेटती, गोळ्यामध्ये बी भेटती. तर ते आयुर्वेदिक लाळ्या खुरकुताचं औषध जर म्हणलं तुम्ही तर तुम्हाला भेटून जातं. त्याच्यानंतर मित्रांनो, हे झालं आपलं आयुर्वेदिक. त्याच्यानंतर जर शेळीला अंडे पाजले तुम्ही, गावरान अंडे, तर त्या अंड्यामुळं सुद्धा शेळीला बराचसा प्रॉब्लेम दूर होतो. त्याच्यानंतर तिचे पाय तुम्ही पोटॅशियम परमॅंगनेटच्या पाण्यानं धुवून काढायचे आहे, जेणेकरून लंगडणं क्लिअर होईल. त्याच्यानंतर शेळीला हाय टेम्परेचर असतं, तर हाय टेम्परेचरमध्ये तापीचे इंजेक्शन तुम्ही देऊन घ्यायचे आहे डॉक्टरच्या सल्ल्याने. डॉक्टर बरोबर तुमच्या भागात जसं वातावरण असेल त्या हिशोबानं औषधं पाणी करत असतो. तर हे झाले मित्रांनो याच्यावरला काही उपाय. I hope तुम्हाला समजलं असेल. पुन्हा एकदा सांगतो, जर शेळीला FMD आजार झाला असेल तर आयुर्वेदिक FMDचे औषधं भेटतात, तर ते औषधं देऊन घ्यायचे. नाही तर डॉक्टरच्या सल्ल्याने इंजेक्शन्स भेटतात, ते इंजेक्शन्स तुम्ही देऊन घ्यायचे आहे. त्याच्यानंतर गाभण शेळ्यांना FMDची लस 3.5, 3.5 महिन्याच्या वरची जर शेळी असेल तर शक्यतो करायचं नाही. बरेचसे डॉक्टर लोक देतात, पण शक्यतो होईल तेवढं गाभण शेळीला देऊच नाही. त्याच्यानंतर जर शेळी गाभण नसली तर मग काही प्रॉब्लेम नाही. आणि 3 महिन्याच्या खालच्या पिल्लांना FMDची लस ही देऊ नये. FMDच्या आजाराबद्दल माहिती चालू आहे, तर पूर्ण माहिती सांगण्याचं माझं काम आहे. तर छोट्या पिल्लांना FMDची लस देऊ नये, जेणेकरून ती लस खूप खतरनाक असते मित्रांनो. आणि शेळ्या एकदम फास्टपणे थोडा त्यांना जर शेळीला काहीच झालेलं नसलं तर थोडी ताप येणे, शेळीची मान दुखणे, हे असे प्रॉब्लेम त्याच्यामध्ये होत असतात. तर छोटे पिल्लं मरू नये म्हणून पिल्लांना शक्यतो FMDची लस देऊ नये. तसं 0.2 ml पिल्लांना देत असतात लोक, तर ती तुमची गोष्ट राहिली. पण मग जर एखादा नावटा डॉक्टर असला, त्याच्याकडून जर देणं झालं आणि जादा कमी दिले गेली तर मग तुम्ही यशान माया बोकंडी माणसानं तोच सांगितली होती, तर असं व्हायला नको म्हणून तुम्हाला आधीच सांगतो की लहान पिल्लाला देऊ नका. त्याच्यानंतर जे मोठ्याला शेळ्या असल्या त्यांनासुद्धा ती एकदम लगी क्वचित प्रमाणात असती, म्हणजे जवळपास फक्त 2 ml देतात. 2 ml बी मोठ्या ढोराला असती, शेळीला अर्धा ml ते 1 ml पर्यंतच देत असतात. तर बघा, जर झाला उपाय तुमच्याकडून तर करा. FMDच्या आयुर्वेदिक गोळ्या भेटतात, त्या गोळ्याच द्या आणि असला सगळा काही निदान करून घ्या. गावरान अंडे पाजा. ही झाली FMDबद्दल संपूर्ण माहिती. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ महत्त्वाचा वाटला म्हणून बनवला. बाय बाय, धन्यवाद.